भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा आमदार जयंत पाटील यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाचा चंद्रपुरात तीव्र निषेध करण्यात आला. महिला जिल्हाध्यक्ष बेबीताई उईके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन केले. कार्यकर्त्यांनी आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत पडळकर यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध केला. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमदारकी रद्द करण्याची व पडळकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मंगळसूत्र चोरावाल्यांचा, मंगळसूत्र चोरणाऱ्या गोपीचंद पडळकरांचा. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल जे विधान केलेलं आहे, हे विधान अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी केलेलं आहे. या विधानाचा आम्ही गोपीचंद पडळकरांचा जाहीर निषेध करते. खऱ्या अर्थाने राजाराम पाटील यांनी गेले 50 ते 60 वर्षे या महाराष्ट्राला दिले. आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी महाराष्ट्राला 40 वर्ष दिले आणि यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचा विकास झाला. यांच्यामध्ये सर्वात मोठा हातभार यांचा आहे आणि अशा व्यक्तिमत्वाबद्दल, संयमी नेतृत्वाबद्दल अशा पद्धतीनं गोपीचंद पडळकर खालचे पातळी गाठून टीका करत असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कदापि या गोपीचंद पडळकरांना माफ करणार नाही. आम्ही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगत आहे की आपण या गोप्याला आवरा, या गोपीचंद पडळकरच्या मुसक्या आवडा, अन्यथा आम्ही आपल्याला या महाराष्ट्र राज्यामध्ये फिरू देणार नाही. कारण वारंवार हा महाराष्ट्र राज्य हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये या जबाबदार आमदारांनी अशा पद्धतीचं विधान करणं हे योग्य नाही.